नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया जुनी पेन्शन योजना लागू करण्याबाबत अखेर GR निर्गमित दिनांक 28/4/2025. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. शालेय शिक्षण विभाग मार्फत दिनांक 28 एप्रिल 2025 रोजी निर्गमित शासन निर्णयानुसार केंद्र सरकारच्या धर्तीवर दिनांक 1/11/2005 रोजी अथवा त्यानंतर राज्य शासनाच्या सेवेत रुजू झालेल्या शासन निर्णयातील नमूद पात्र कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. जुनी पेन्शन योजना. केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांना जे कर्मचारी NPS योजना लागू होण्याच्या अगोदर नोकरीची जाहिरात प्रसिद्ध झाली होती, परंतु त्यांना NPS योजना लागू होण्याच्या दिनांकानंतर रुजू करण्यात आले होते, अशांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यात येत आहे. केंद्र सरकारच्या याच धर्तीवर राज्य सरकारकडून दिनांक 1/11/2005 पूर्वी पदभरतीकरिता जाहिरात अधिसूचना निर्गमित करण्यात आलेले, परंतु त्यांना दिनांक 1/11/2005 रोजी अथवा त्यानंतर राज्य शासन सेवेत रुजू करण्यात आलेले आहेत, अशांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यास अथवा विकल्प देण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. जुनी पेन्शन योजनामधील प्रमुख आर्थिक फायदे. जुनी पेन्शन योजना याच्यामध्ये कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर शेवटच्या मूळ वेतनाच्या 50% रक्कम पेन्शन तर त्यासोबत प्रचलित महागाई भत्ता अदा करण्यात येतो. तसेच भविष्य निर्वाह निधी योजना लागू असते. यामुळे जुनी पेन्शन योजना निवृत्तीनंतर फायदेशीर ठरते. शालेय शिक्षण विभागाच्या दिनांक 28 एप्रिल 2025 रोजीच्या शासन निर्णयानुसार शिक्षण विभागातील प्राचार्य व अधिव्याख्याता पदावरील अशा कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन लागू करण्यास अखेर परवानगी देण्यात आलेली आहे. तर वरील कर्मचाऱ्यांचे निवृत्ती वेतन प्रणाली अंतर्गत खाते बंद करून त्यावरील व्याजाची रक्कम संबंधित कर्मचाऱ्यांच्या GPF खाती तर सरकारचे योगदान सरकारच्या खाती जमा करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. धन्यवाद.